आजचा जो टॉपिक आपण निवडला आहे त्याच्यामध्ये हिप रिप्लेसमेंट सर्जरी म्हणजे एक्झॅक्टली काय असतं ते थोडंसं जाणून घेऊया. तर हिप रिप्लेसमेंट सर्जरी कधी करण्यात येतं हा बऱ्याच लोकांना प्रश्न असतो. तर साधारणतः जर आपण बघितलं तर आजकाल जो हिप रिप्लेसमेंट करण्याचे जे आपण एज ग्रुप म्हणू शकतो ते साधारणतः 20 वर्षापासून ते कमीत कमी 80 वर्षापर्यंत असे काही आजार असतात ज्याच्यामध्ये आपण हिप रिप्लेसमेंट करण्यात येतं. आणि कोरोना व्हायरसनंतर जे आर्थरायटिसचं प्रमाण आहे ते वाढलं आहे. हिप आर्थरायटिसचं प्रमाण वाढल्यामुळे त्याच्यासाठी लागणारी जे वन ऑफ the शस्त्रक्रिया आहे त्याला आपण हिप रिप्लेसमेंट म्हणतो. तर हिप रिप्लेसमेंट म्हणजे नक्की काय आणि ही सर्जरी किती वेळाची असते, त्याच्यानंतर पेशंटला किती त्रास होऊ शकतो, तो चालतो कधी, त्याच्यानंतर त्याची रिकव्हरी पिरियड काय, असे बरेच प्रश्न तुम्हाला असतील. तर या सगळ्या प्रश्नांबद्दल आज आपण बोलूया इथे. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हिप रिप्लेसमेंटचे करण्यात येण्यासाठी कोणते आजार आहे ज्यांना हिप रिप्लेसमेंट करण्यात येतं? तर साधा त्याचा उत्तर आहे की हिप आर्थरायटिस म्हणजे खुब्याचा आर्थरायटिस. तर खुब्याचा आर्थरायटिसचे मल्टिपल रिझन्स असू शकतात, ज्याच्यामध्ये AVN, avascular necrosis of head femur हे एक आजार आहे ज्याच्यामध्ये रक्तप्रवाह बॉलचा बंद होता आणि त्याच्यामुळे आर्थरायटिस बसतो. काही कारणं जर हिप आर्थरायटिसचे म्हटले तर त्याच्यामध्ये सिकल सेल ॲनिमिया असतो आणि बरेचदा पेशंटमध्ये काही कारणावश जसं काही हॅबिट्स असतात ज्याच्यामुळे सिगारेट स्मोकिंग किंवा अल्कोहोल याच्यामुळे पण हे आजार जास्त प्रमाणात दिसून येतात ज्याच्यामध्ये हिप आर्थरायटिस होतो. तर आर्थरायटिस झाल्यानंतर पुढे काय, जर आर्थरायटिसची स्टेज आपली वाढलेली असेल किंवा ते तिसऱ्या चौथ्या टप्प्यात असेल ज्याच्यामध्ये पेशंटला तीव्र वेदना होत असेल तर तेव्हाच आपल्याला हिप रिप्लेसमेंटकडे जावं लागतं. तर हिप रिप्लेसमेंटमध्ये साधारणतः जे आपण बॉल अँड सॉकेट जॉईंट म्हणतो तो पूर्णपणे बदलवला जातो. नवीन बॉल आणि नवीन सॉकेट वापरण्यात येतं. जे सॉकेट असतं त्याचं जर आपण प्रकार बघितलं तर वेगवेगळ्या प्रकाराचे आजकाल सॉकेट आलेले आहेत. जर निव्वळ ॲडव्हान्स आपण अशी टेक्निक जर म्हटलं तर त्याच्यामध्ये ड्युअल मोबिलिटी, साधारणतः काय असतं, जर सॉकेट आणि बॉलमध्ये मुवमेंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला वर डिपेंड करतं की पायाची मुवमेंट किती होणार, पेशंट खाली बसू शकणार का ऑपरेशन नंतर. पण आता जे तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे त्याच्यानुसार बरेचदा पेशंट ऑपरेशन नंतर सर्व कामं म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनात लागणारी सर्व कामे तो करू शकतो, मांडी घालून बसू शकतो, सगळे ॲक्टिव्हिटी करू शकतो. खास करून शेतमजुरांना बरेचदा प्रश्न असतो की आपण खाली बसून कामे करू शकतो का या ऑपरेशन नंतर वगैरे. तर असे काही तंत्रज्ञान आलेले आहे ज्याच्यामध्ये आपण ड्युअल मोबिलिटी नावाचा सांधा जर वापरला तर त्याची जे मुवमेंट आहे ती मॅक्सिमम असतं. जसं जे नॉर्मल मेकॅनिक्स असतं आपल्या हिप जॉईंटचं ते परत रिगेन करण्यात येतं आणि त्याच्यामुळे पेशंटची मोबिलिटी नक्कीच वाढते. दुसरं काही आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये सिरॅमिक हे ऑप्शन्स आता आलेले आहे. सिरॅमिकचा जो सांधा आहे तो वापरल्यामुळे जी त्याची लॉंगेविटी आहे म्हणजे त्याची लाईफ म्हणू शकतो, शेल्फ लाईफ, कोणत्याही गोष्टीला एक लाईफ असते ती वाढण्यात येते आणि जी शेल्फ लाईफ आहे ते जर वाढली तर नक्कीच त्याचा पेशंटला बराच फायदा होतो. म्हणजे नॉर्मल ॲक्टिव्हिटी करताना पण पेन वगैरे हे जाणवत नाही.
तिसरा, त्याच्यामध्ये काही जे ॲडव्हान्टेज आता आलेले आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे जे स्टेम्स म्हणतो आपण, ज्याने ना आपला जो फिमर बोन असतो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे डिझायनिंग स्टेम येतात. ते स्टेम वापरून पेशंट अगदी कमी टाक्यांमध्ये आपण ही शस्त्रक्रिया करू शकतो. नवीन नवीन ॲप्रोचेस ज्याला म्हणतो, म्हणजे शस्त्रक्रिया हे डे केअरमध्ये पण आजकाल संभव झाली आहे. म्हणजे साधारणतः दुसऱ्या दिवशी पेशंटला उभं करून तिसऱ्या दिवशी आपण डिस्चार्ज करू देऊ शकतो. ज्या सर्जरीज असतात त्या लेस पेनफुल झालेल्या आहे, कारण की रोबोटिक तंत्रज्ञान आपल्याकडे आलेले आहे. तर अशा काही हिप रिप्लेसमेंटमध्ये बरेच ॲडव्हान्टेज आपल्याकडे आलेले आहे. हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रियेनंतर रिकव्हरी टाईम हा फारच मिनिमल असतो. पेशंट त्या दिवशी किंवा साधारणतः दुसऱ्या दिवशी उभं करून आपण त्याला चालवू शकतो. 15 दिवसाच्या कालावधीची जनरली टाके असतात. जर ते टाके विरघडणारे असतील तर त्याला आपल्याला ड्रेसिंग पण करावं लागत नाही. दैनंदिन जीवनात पेशंट लगेच वापस जाऊ शकतो. जनरली थर्ड डे किंवा फोर्थ डेला पेशंटला डिस्चार्ज भेटतो. साधारणतः जे व्यायाम असतात किंवा ज्याला आपण फिजिओथेरपी म्हणतो ती बरेच दिवस पेशंटला करावी लागते, साधारणतः 3 महिने, कारण की जे मसल्स असतात आजूबाजूचे त्याची स्ट्रेंथ रिगेन करण्यासाठी हे फार इम्पॉर्टंट असतं. तर हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रियेनंतर बरेच काही ॲडव्हान्टेज आपल्याला झालेले दिसून येईल. पण बरेच लोकांना अशी समजूत असते की हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रियानंतर मी चालू शकेल का, मी ही कामे करू शकेल का, मी गाडी चालवू शकेल का, मी खेळू शकेल का. तर आता ह्या शस्त्रक्रियेनंतर आपली सगळी कामे तो करू शकतो, हे फार महत्त्वाचे आहे. आणि रोबोटिक तंत्रज्ञानाने त्याची ॲक्युरसी वाढवली आहे. ॲक्युरसी वाढल्यामुळे त्याची जी लॉंगेविटी आहे किंवा त्याची लाईफ आहे ही वाढलेली आपल्याला दिसून येते. त्याच्यामुळं आपल्याला जर कोणत्याही प्रकारचे दुखणे असले किंवा हिपचे खुब्याचे आजार असले तर लवकरात लवकर डॉक्टरांशी संपर्क करून त्या आजाराबद्दल त्याचे डायग्नोसिस करून योग्य तो उपचार घेणे हे गरजेचे ठरू शकते. आपल्याला या व्हिडिओबद्दल काहीही शंका असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये खाली कमेंट करू शकता. योग्य ते प्रत्युत्तर आपल्याला देण्यात येईल. Thank you.